jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड येथील बसस्थानकात प्रवासी महिला सोनाली गणेश जगताप, मूळ राहणार टाकळसिंग तालुका आष्टी, हल्ली राहणार बोरगाव तालुका करमाळा, ही महिला आपल्या टाकळसिंग या मूळ गावावरून करमाळा तालुक्यातील बोरगाव येथे जाण्यासाठी जामखेड बसस्थानकावर आल्या असता जामखेड करमाळा बस लागली. या बसमध्ये चढत असताना अज्ञात चोरट्यांनी या महिलेच्या पर्समधील चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याची या महिलेच्या लक्षात आलं. या महिलेने जामखेड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली असता अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जामखेड पोलीस करत आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलाच्या उभारणीसाठी ज्या ठिकाणी जागा उपलब्ध नसेल अशा ठिकाणी तहसीलदार व गटविकास अधिकारी यांच्या संयुक्त समितीने गायरान जमिनीची पाहणी करून त्या जमिनी घरकुलासाठी उपलब्ध करून द्याव्या. तसेच तालुक्याचा विकास आराखडा तयार करताना लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन अधिकाऱ्यांनी समन्वयाने काम करावे अशा सूचना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत. इंस्टाग्रामवर शिवीगाळ करणारा मेसेज पाठविण्याचा राग आल्याने तरुणाला पुण्याहून कोपरगाव येथे आणले, तेथे त्याचा विष पाजून खून करण्यात आला. ही घटना शनिवारी घडली. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साईनाथ गोरक्षनाथ काकड असे मयत तरुणाचं नाव आहे. मृताचा भाऊ महेश गोरक्षनाथ काकड याने कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. वीज दुरुस्तीचे काम करताना विजेच्या तारेला हात लागून धक्का बसल्याने सलील दस्तगीर शेख याचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी बाराच्या सुमारास तालुक्यातील वेळू शिवारात घडली. या प्रकरणी श्रीगोंदे पोलीस ठाण्यात सिकंदर शेख याच्या खबरीनुसार नोंद करण्यात आली आहे. पारनेर तालुक्याच्या उत्तर भागातील टाकळी ढोकेश्वर, वासुंदे, वडगाव, सावताळ आणि तिखोल या गावांमध्ये सोमवारी मध्यरात्री व सकाळी जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे ओढे नाल्यांना पाणी वाहू लागलंय. मात्र या पावसाने साठवणुकीसाठी ठेवलेल्या कांदा पिकाचे काही प्रमाणात नुकसान झालंय, ज्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. तालुक्याच्या उत्तर भागात सध्या पावसाचा जोर वाढला असून कांद्याचे पीक मोठ्या प्रमाणात साठवणुकीत आहे. पावसामुळे कांद्याला ओल लागून सडण्याची भीती निर्माण झाली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. फत्तेबाद येथील दोघा महिलांवर ॲसिड हल्ला झाल्याची घटना होऊन महिना उलटला तरी अद्याप हल्लेखोरांना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. त्यामुळे संबंधित महिलासह त्यांचे कुटुंब दहशतीखाली असल्याचं चित्र आहे. याबाबत माहिती अशी, फत्तेबादचे माजी सरपंच बाबासाहेब आठरे यांच्या घरी रविवारी एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे धाडसी दरोड्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी घरात दरोडेखोरांना पाहताच त्यांची सून हर्षदा यांनी आरडाओरडा केल्यामुळे दरोडेखोर दागिने असलेली गाठोडी खाली फेकून गच्चीवरून उड्या मारून पळून गेले होते. नगर तालुक्यातील छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील जेऊर हे गाव ऐतिहासिक लढ्यांचे साक्षीदार म्हणून प्रसिद्ध आहे. पहिल्या महायुद्धापासून ते कारगिल युद्धापर्यंत या गावातील सैनिकांनी देशाच्या संरक्षणासाठी आपले योगदान दिलंय. गावाच्या मुख्य वेशीवरील शिलालेख पहिल्या महायुद्धात सहभागी झालेल्या पंच्याहत्तर सैनिकांच्या शौर्याची साक्ष देतो. जेऊरच्या सैनिकांनी ब्रिटिशकालीन लढ्यापासून स्वतंत्र लढ्यापर्यंत आणि त्यानंतरच्या भारत पाकिस्तान भारत चीन युद्धामध्येही सक्रिय सहभाग घेतला. श्रीरामपूर शहरातील भैरवनाथ नगर परिसरात नगरपालिकेचा दोन नंबर साठवण तलाव फुटल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तलावातील पाणी शेतात आणि कांदा चाळीत शिरल्याने पिकांचं नुकसान झालंय. विशेषतः कांदा भिजल्याने तो साठवणीसाठी योग्य राहिलेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यायची मागणी केली आहे. सरपंच दीपाली फरगडे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्याकडे निवेदन सादर केलंय. मुख्य अधिकाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य निर्णय घ्यायचे आश्वासन दिलंय. जिल्ह्यातील काही भागात चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत विजेच्या कडकडाटासह वादळी वारा आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय. यासाठी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या कालावधीत नागरिकांना विजेपासून सुरक्षित राहण्यासाठी आणि शेतमाल तसेच जनावरांचे संरक्षण करण्यासाठी विशेष खबरदारी घेण्याचं आश्वासन करण्यात आलंय. नेवासे शेवगाव राज्य महामार्ग भेंडा येथील हॉटेल अमितवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी धाड टाकून हॉटेल चालक महेश वागडकर आणि कामगार महिलांना तू दारू विकतेस असा आरोप करत अमानुष मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या मारहाणीत वाघडकर कामगार महिला गंभीर जखमी झाल्या. जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचारानंतर संतप्त गावकऱ्यांनी नेवासा पोलीस ठाण्यात धाव घेत पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. jilhyachi khabarbatमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.